सगळ्यांना आज पहिल्यांदा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मला आज सस्पेंड करण्यात आले. सस्पेंड पोलीस खात्यातून. फार वेळा प्रयत्न झाले सस्पेंड करण्याचा, डिसमिस करण्याचा, पण ते सगळ्यांना शक्य नाही झालं. आज मला नवनीत सर हम्म नवनीत सरांनी मला सस्पेंड केलं आहे. हा, तर आपण जाणून घेऊया का मला सस्पेंड करण्यात आलं. मी माझी पोस्टिंग होती सायबर सायबर क्राईम ब्रँच किंवा सायबर ब्रँच बीड, बरोबर, या ठिकाणी होतो. काही तपास माझ्याकडे असताना मी गेलो गुजरात राज्य या ठिकाणी, भरपूर ठिकाणी तपास केला, प्रामाणिकपणे केला. पण सुरतला गेलो एका ठिकाणी आणि एका एका व्यक्तीकडून असं झालं, तो माझा मित्रच होतो. ते झालं असं की त्यांनी सांगितलं, निखिल गुप्ता I P S, त्यांना सांगितलं की मी येतो आणि गुजरात राज्यामध्ये लूट करतो. लूट, ठीक आहे, लूट करतो. लोक काय एवढे अडाणी नाहीत आजच्या काळात, सगळे हुशार लोक असतात. लूट करतो म्हणले गुजरात राज्यामध्ये येऊन, आणि त्यांनी काही पुरावे दाखवले आणि त्यानुसार मला आज काल चोवीस तासामध्ये माननीय I P S Nikhil Gupta एलएनडो A D G Maharashtra यांनी चोवीस तासामध्ये माझा पूर्ण इन्क्वायरी केली, चौकशी केली चोवीस तासात. इव्हन लेटर यायला अठ्ठेचाळीस तास लागतात, पण त्यांनी चोवीस तासात हे केलं आणि सर्व गोष्टी झाल्या आणि मला आज सस्पेंड करण्यात आले. पुढचे व्हिडिओ मी लगेच पाठवतो, माझ्या इंस्टाग्रामला फॉलो करा. पार पडली, त्यामध्ये मला बंदोबस्त लावण्यात आला होता परळी या ठिकाणी. परळी या ठिकाणी मला बंदोबस्त लावण्यात आला होता आणि त्या दिवशी रात्री होती, ज्या ठिकाणी पेट्या येणार होत्या पेट्या येणार होत्या त्या ठिकाणी मग मला अचानक बदललं मित्रांनो रात्रीतून, कारण त्यांना समजलं की हे जे आहेत कासले साहेब ते ट्रॅफिकला होते आणि हे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेच्या यांनी काही गाड्या पकडून कारवाई कारवाई तर करूच दिली नाही आमच्या पी आयने, पण गाड्या पकडत होतो मी आणि त्यांना अडवत होतो. तर त्यांच्या लक्षात आलं की हे हाच तो कासले, याला या ठिकाणी ठेवलं नाही पाहिजे, ज्या ठिकाणी पेट्या येणार होते त्या ठिकाणाहून मला मित्रांनो बदललं आणि मला सांगितलं की तुम्हाला ड्युटी नाहीये. मी म्हणलं का सर, बंदोबस्त तर फार कमी आहे, लोक तर आपण गुजरात इकडून तिकडून बोलवलेत. ते म्हणले नाही, तुम्ही रिझर्व्ह राहताल, तुम्हाला ड्युटी लावण्यात आली नाही. मी सगळ्यांना विचारपूस केली का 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 नाही मला ड्युटी लावली. मला वेगळं वाटायला लागलं सगळ्यांमध्ये, सगळेजण ड्युटी करायला लागले, मला वेगळं. मग दुपारचे बारा वाजले मित्रांनो आणि मग बारा वाजता ना एक माझे मित्र आले आणि त्यांनी मला गाडीत म्हणले चला आपण जाऊ जेवायला वगैरे. त्याच्या आधी एक गोष्ट घडली मित्रांनो, त्याच दिवशी माझ्या अकाउंटवरती दहा लाख रुपये आले. संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन या अकाउंटहून, माझं जे अकाउंट आहे पगाराचं अकाउंट, रणजित गंगाधर कासले, ॲक्सिस बँक, मी नंबर बी देतो, त्या अकाउंटवर त्याच दिवशी दहा लाख रुपये आले. का आले दहा लाख रुपये याचा शोध लावायचा. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. का आले दहा लाख रुपये माझे त्याच दिवशी? आणि मला एवढा बंदोबस्त कमी असताना का ड्युटी नाही लावली? आणि त्या दिवशीचं मला लोकेशन यांनी माझं लोकेशन काढायचं, मला करमाळा करमाळापर्यंत यांनी घेऊन गेले मला बार्शीपर्यंत. त्या ठिकाणी मी या चार लोकांच्या पाया पडलो की मला सोडून द्या. त्यावेळेस मग माझ्या जवळच्या एका मित्राला फोन केला आणि मी त्या ठिकाणी म्हणलं अरे बाबा मला वाचव. आणि मग तो त्याच्या घरी घेऊन गेला. आणि ह्याचा ह्याचा पण शोध लागला पाहिजे मित्रांनो. ही बीड जिल्हा नुसता दहशत करणारा जिल्हा आहे मित्रांनो. चला अजून भरपूर पोस्ट येतील, आता ह्याचा शोध लागला पाहिजे मित्रांनो.
जात असताना या कल्याणला एका ठिकाणी पुढे मला माहिती नाही एवढं इकडलं ठाण्याचा अभ्यास नाही जास्त, तर त्या ठिकाणी दोन तीन लोक आले, दोन का तीन होते, मी पुढे होतो आणि त्यांनी पाठीमागून वार करायला चालू केला माझ्या गाडीवरती. मी एकदम घाबरलो काय झालं म्हणून, आणि माझी गाडी ही फोडलेली आहे बस.
तर या संदर्भात तुम्ही तक्रार
आणि या संदर्भात ते लोक असे म्हणत होते, कारण मी वारंवार व्हिडिओ टाकतोय निखिल गुप्ता सरांचे आणि धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचे, पण ते म्हणत होते आम्हाला निखिल गुप्ता साहेबांनी पाठवले, पण एखादी पोलीस अधिकारी असं नाही करू शकत, जे करू शकतो तो सत्तेने आणि त्याच्या पावरनेच करतो तो. तर हे मला वाटतं एकतर वाल्मिक कराड किंवा धनंजय मुंडे यांचंच काम आहे. हो, त्या अगोदरही वाल्मिक कराड यांनी माझा मोबाईल फोडलेला आहे अंबाजोगाई ट्रॅफिकला असताना, note ten note ten eleven काहीतरी होता.
तर नेत्यांवर सध्या आरोप केलेत. काय काय प्रकार घडला होता तिथे?
तो प्रकार असा घडलेला की ह्याच्यातमध्ये होतो मी, आपलं खासदारकीचं इलेक्शन असते, शेपवाडी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी मी तीन चार बूथचा इन्चार्ज होतो त्या ठिकाणी. त्या ठिकाणी सकाळी सकाळी मला मुंडे साहेब मी अडवलं, बोगस मतदान होत होतं, सकाळी सकाळी अडवलं मी त्यांना आणि एक शेपवाडीचा एक वंजारी समाजाचा माणूससुद्धा पकडला मी. त्यावेळेस त्या तिकडून मला वाल्मी वाल्मिक मुंडे नाही, मुंडे साहेबाची पी ए, त्यांचं नाव आता लक्षात नाही, मी सांगतो, तर पण व्हिडिओ ऑडिओ आहे माझ्याकडे. मी माझ्या इंस्टाग्राम I डीला रणजित रेड्डी या नावाने माझा इंस्टाग्राम I D आहे, त्याच्यावरती रोज एक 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 मी पोस्ट टाकणार आहे. आरोप असा होता की त्या ठिकाणी मी बो बोगस मतदान मी होऊ दिलं नाही, त्यामुळं मग त्या त्याचा राग मनात धरला आणि त्यांच्या गाड्या वारंवार मी त्या राखेच्या आणि वारंवार पकडायचो, कारवाई करायचा प्रयत्न करायचो, पण ते न वरिष्ठांना नंदकुमार ठाकूर आणि यांना सांगून, अहो तुम्ही सगळे व्हिडिओ काढले, आता एवढं मोठं प्रकरण झालं, सगळ्याचे सी डी आर काढले, फक्त वाल्मिक कराडसोबत नंदकुमार ठाकूर साहेबांचे किती video call, audio call, WhatsApp call आणि मेसेज आणि कॉल याचे मागणी करा ना तुम्ही, जनता का नाही करत ही मागणी? भरपूर सापडेल तुम्हाला, जे कोणालाच माहिती नाही ते मी आज सांगतो. चला, माझी आज एकतर गाडी फोडली, या अगोदर माझा नोट टेन मोबाईल फोडला, म्हणजे डायरेक्ट मुंडे साहेबांनी नाही पण त्यांचे कार्यकर्ते येत असतात नेहमी, त्यांच्यामध्ये काही नाही यांचं हात, धनंजय मुंडेंचं काही नाही, फक्त निखिल गुप्ता सरांचा हात आहे.
तुमच्या तुमच्यात वरिष्ठांचा हात होता
हां, मग निखिल गुप्ता सरांचं मॅटर झालं, मला बारा तासात सस्पेंड केलं. लोकांना न्याय द्यायला एखादी बलात्कारित वे पीडित व्यक्ती जर आली ना पोलीस स्टेशनला तर अठ्ठेचाळीस तास लागतात, आणि यांनी माझी इन्क्वायरी करून बारा तासात मला निलंबन केलं. म्हणजे बघा गृह मंत्रालय किती फास्ट काम करतं आहे आपलं.
माझी मागणी, चार दिवस माझा लढा राहील. मला जर न्याय भेटला नाही पाचव्या दिवशी, एकतर मी काहीतरी सुसाईड तरी करेल, नाहीतर वाम मार्गाला जाईल एकदम. हो आहेत, मी रोज माझ्या इंस्टाग्राम I डीला टाकेन. रणजित रेड्डी या नावाने माझा इंस्टाग्राम I D आहे. मी रोज टाकेन पुरावे एक एक एक.
बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजीत कसले यांनी धनंजय मुंडे, वाल्मीक कराड यांच्यासह काही पोलीस अधिकाऱ्यांवरती गंभीर आरोप केले आहेत. निलंबित पोलीस अधिकारी रणजीत कसले यांच्यावरती परराज्यात एका व्यक्तीकडून खंडणी घेतल्याचा आरोप करत त्यांना बीडच्या एसपींनी निलंबित केलं आहे. यानंतर रणजीत कसले यांनी इंस्टाग्राम तसेच सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल करत राजकीय नेत्यांवर आणि पोलीस अधिकाऱ्यांवरती आरोप केले होते. त्यानंतर रणजीत कसले हे बीडकडे जात असताना काही अज्ञातांनी त्यांच्या चारचाकी वाहनाची तोडफोड केली आहे. या तोडफोडीमागे धनंजय मुंडे आणि वाल्मीक कराड यांच्याच कार्यकर्त्यांचा हात असल्याचा संशय रणजीत कसले यांनी व्यक्त केला आहे. यापुढेही मी इंस्टाग्राम आणि फेसबुकच्या माध्यमातून अनेक पुरावे सादर करणार आहे. निवडणुकीच्या वेळी नेमक्या काय घटना घडल्या आणि बीडमध्ये नेमकं काय राजकारण होतं या संबंधित सगळंच मी उघड करणार आहे, असं या निलंबित पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले.